Jalna शहरातील मोतीबाग येथील रेल्वे इंजिनचं केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आहे.
मोतीबागेत शहरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील नागरिक येत असतात. त्यात लहान मुले आणि नागरिकांसाठी एक सेल्फी पॉइंट बनावा यासाठी मागच्या काही दिवसांपूर्वी रेल्वे विभागानं एक रेल्वे इंजिन दिले होते. त्याचं काम पूर्ण झाले असून आज दानवे यांच्या हस्ते उद्घाटन करून लोकार्पण करण्यात आले आहे. दरम्यान Jalna शहराच्या सौंदर्यासाठी नवीन नवीन योजना आणत असून पुढच्या काही दिवसांत विविध कार्यक्रम शहरात घेण्यात येणार असल्याचे दानवे यांनी सांगितले आहे.
Jalna शहरामध्ये जो मोतीबाग आहे, जालन्याचं सौंदर्य आहे, या सौंदर्यामध्ये भर टाकण्यासाठी रेल्वे विभागातर्फे एक रेल्वे इंजिन या ठिकाणी दिलेलं आहे. आज उद्घाटन झालं आणि महापालिकेला ते अर्पण केलं. रेल्वे विभागाने इंजिन दिले. अनेक गावातले नागरिक, मुलं या ठिकाणी संध्याकाळी फिरायला येतात. हा परिसर एक सुंदर परिसर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या ठिकाणी एक उंच ध्वजसुद्धा आम्ही उभा करतोय. 13 तारखेला त्याचं उद्घाटन ठेवलं आहे. Jalna शहरामध्ये 13 तारखेपासून आपण एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवतोय 5 दिवसाचा MAHARASHTRA शासनाच्या वतीने. त्यामध्ये हास्य जत्रा आणि दुसरं ते भाऊ कदमचा कार्यक्रम चला हवा येऊ द्या आणि अन्य काही कार्यक्रम Jalna शहरामध्ये आम्ही ठरवणार आहे. त्यामुळे Jalna शहर करमणुकीच्या दृष्टीने सुद्धा चांगलं असेल अशा प्रकारचा प्रयत्न आमचा पुढच्या काळामध्ये राहणार आहे. Jalna औद्योगिकदृष्ट्या तर प्रसिद्ध शहर आहेच, पण आता त्यामध्ये आणखी काही भर घालण्याची गरज आहे, ती भर आम्ही घालतो.
प्रतिनिधी Nazim Maniyar, NTV news Marathi, Jalna.